विरारजवळ नवापूर येथील सेव्हन सी बीच रिसॉर्ट जवळ जमावाकडून झालेल्या मारहाणीत ठाण्याचे शिवसेनेचे नेत्याचा मुलाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर रिसॉर्ट अनधिकृत असल्याचे त्यांच्यावर सोमवारी महापालिका व महसूल यांच्याकडून संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. ह्याच्या बांधकामावर जमीन दुरुस्त करण्यात आले आहे. शिवसेनेचे ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचा पुत्र मिलिंद मोरे आणि यांचा कुटुंब सहलीनिमित्त नवापूर येथे सेव्हन बीच रिसॉर्टवर आले होते. त्याचवेळी वाहनाचे धडक झाल्यानंतर रिक्षा चालकांनी त्यांच्यात वाद झाला होता. त्याचवेळी रिक्षा चालकाने जमाव जमवून त्यांच्यावर मारहाण केली होती. त्यातून त्यांचा हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर तीव्र प्रसार उमटले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा यांनी ह्या बाबतीची कारवाई करण्याचे आदेश दिले, प्रशासकीय यंत्रणा दिले होते. सेव्हन सी बीच रिसॉर्ट अनधिकृत असल्याचे समोर आल्यानंतर सोमवारी वसई विरार महापालिका व महसूल खाते विभागाकडून माफत जेसीबी सहाय्याने अनधिकृत रिसॉर्टला जमीन दुरुस्त करण्यात आले. मात्र वारंवार या रिसॉर्टवर हाणामारी होत असते, मृत्यू होत असतात, कुठलीही या रिसॉर्टला सेफ्टी नसते, लहान मुलाचे बळी जात असतात, तेव्हा कुठलीही कारवाई होत नाही. मात्र लोकांना असे प्रश्न बिलेट पडले आहेत की एका नेत्याच्या मुलाचा जेव्हा जीव जातो तेव्हा ह्या रिसॉर्टवर कारवाई करण्यात येते का, असे लोकांचे प्रश्न आहेत. Bureau report, news junction T V, Virar.